हॅलो मित्रांनो, नमस्कार. माझ्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे, ज्याचं नाव आहे Rani ki Duniya. तर आता तुम्ही बघू शकता बघू शकत असाल की इथे मी चिवडा करत आहे. तर चला दाखवते माझ्या पद्धतीने, सोप्या पद्धतीने चिवडा. तर इथे मी हे जे खोबरे आहे ते तळून घेतलेले आहे आणि हे मुरमुरे मी साफ केलेले आहे व्यवस्थित सगळं चाळणीने चाळून वगैरे. तर हे तळलेले खोबरे आहे ते मी आता ह्याच्यामध्ये टाकते. त्यानंतर आता हे मी इथे शेंगदाणे काढलेले आहे, हे मी आता इथे शेंगदाणे हे तळून घेत आहे. मी सगळ्या ज्या वस्तू आहेत ज्या मुरमु मुरमुऱ्यासाठी टाकायला लागतात किंवा चिवड्यासाठी टाकायला लागतात, तर हे सगळं मी तळून घेणार आहे.
डोळे नीट कर.
तू बोलू नकोस. तर खूप छान पद्धतीचा असा चिवडा होतो तयार, मस्त असा आणि खूप टेस्टीही. जास्त शेंगदाणे असे करपवायचे पण नाही आणि जास्त असं काळपट पण नाही झाले पाहिजे. असं थोडंसं त्यांना ब्राऊन कलर आला तर लगेचच काढून घ्यायचे, कारण का जास्त करपलेले शेंगदाणे पण छान नाही वाटत मग. आणि खोबरं पण जास्त मी करपवलेलं नाहीये. आता तुम्ही बघू शकता हे अशा पद्धतीने मी शेंगदाणे हे करून घेतलेले आहे, तळून घेतलेले आहे, की जेणेकरून ते खूप छान लागतात आणि जास्त करपले की ते मग खूप बेकार लागतं ते. तर हे अशा पद्धतीने मी शेंगदाणे तळून घेतलेले आहे. तर हे माझे सगळे शेंगदाणे असे तळून झालेले आहेत. आता हे पण मी याच्यामध्ये ऍड करते, असं टाकून देते. त्यानंतर मी इथे मी डाळ घेणार आहे. तर ही तेलाची ताटली, तर ही त्याच्यामध्ये नाही घेत. तर जसं मला लागते, जसं चिवड्याला पाहिजे तसं मी या डाळीला पण असं तळून घेत आहे.
खूप सोप्या पद्धतीने मी असा चिवडा करते, त्याच्यामध्ये वेगळं असं वेगळं काही टाकत नाही. आता सोप्या पद्धतीनेच क-, चिवडा, अ, तयार झालेला खूप भारी आणि टेस्टी लागतो. तर मित्रांनो, तुमची तयारी, दिवाळीची तयारी कुठपर्यंत आली? झालेलंच असेल सगळ्या माझ्या ताईंचा, जे, जे माझे यूट्यूबर्स आहेत, जे यूट्यूब चॅनलवरती आहेत सगळे लोक, किंवा जे यूट्यूबवरती आहेत, अ, ज्यांचे यूट्यूब चॅनल आहेत, तर त्या सगळ्या ताईंची दिवाळी झालेली असेलच ऑलमोस्ट. तर इथं आता हे असं मस्तपैकी तळलेलं आहे. आता ह्याला मी जास्त करपून पण नाही देत, कारण ते खायला चांगलं नाही लागत. ते तर याला मी काढून घेते. तेल खूप जास्त तापलेलं आहे, तर याच्यात मी असं टाकून घेते. आता ह्याला मी सगळं मिक्स करून घेते. अजून याला याच्यात मला लाल तिखट टाकायचे, मीठ टाकायचे, हळद टाकायची, पण आता सध्या हे तरी मी मिक्स करून घेते सगळं. तर तुम्ही बघू शकता खूप छान पद्धतीचं असं हे सगळं झालेलं आहे. तर आता मी जिरी कुठे आहे बघा, तर इथं मी आता मसाले टाकून घेत आहे. हळद, हे तिखट मसाला आणि हे आहे मीठ, चवीनुसार मीठ टाकून घेत आहे. याला मी सगळं असं हलवून घेत आहे. त्यानंतर आता मी याच्यामध्ये ते ॲड करणार आहे ते मसाला, त्याच्यामध्ये मी टाकून घेणार आहे सगळं, म्हणजे आपला चिवडा भारी होईल.
खूप पद्धतीचा आणि खूप चांगला असा चिवडा झालेला आहे हा, कारण का वासावरूनच समजतंय. आणि एखादी घरची जी गृहिणी असती, जी स्वयंपाकात एकदम एक नंबर असती किंवा तिला सगळे असे सगळं पदार्थ करण्याची आवड असती किंवा नाही, तर तिला अशा वस्तू चाखून बघायची मला तरी वाटते असं गरज नसते, कारण का वासावरूनच ती महिला ओळखू शकते की कसं झालंय आणि कसं नाही ते. कलर तर खूप छान वाटतोय चिवड्याचा आणि खूप भारी झालाय, टेस्टी. हे सगळं मिक्स मी आता मिक्स करून घेते. आता अजून त्याच्यामध्ये आपण याच्यामध्ये आता फरसाण ॲड करायचं आहे, कोथिंबीर ॲड करायची आहे. बरोबर. तर आता याच्यामध्ये मी फरसाण टाकून घेते आणि ही जी कोथिंबीर आहे खूप छान अशी हिरवीगार कोथिंबीर आहे, ती टाकून घेते आणि ह्याला आता मी मिक्स करून घेते सगळं.
खूपसा असा चांगल्या पद्धतीचा चिवडा असा तयार झालेला आहे इकडे. तर या सगळे तुम्ही पण खायला.
तर सगळ्यांना फर्स्ट ऑफ ऑल दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा, हॅपी दीपावली. आणि कशी वाटली तुम्हाला ही लक्ष्मीपूजनाची तैयारी? तर खूप झटपट आणि कमी वेळामध्ये अशी केलेली आहे, कारण का कालचा दिवस हा खूपच कामामध्ये गेलेला आहे सगळा. आणि मी जी साडी वगैरे घातलेली आहे ती पण खूप कमी वेळात घातलेली आहे. तर इथे मी पूजा करून घेतली, माझ्या मुलींनी पूजा करून घेतलेली आहे, माझ्या पप्पांनी पूजा करून घेतलेली आहे. आणि खूप छान असं वाटलं होतं, प्रसन्न वाटत होतं घरामध्ये. तर खरंच भारी वाटतं, एक वर्षातून एकदा हा सण येतो दिवाळीचा, पण खूप भारी पण वाटतं आणि कामाचे एका वर्षामध्ये सगळे कामाचं म्हणजे एक कुसूर पण काढून जातो. तर खूप भारी वाटलं. तर कसा वाटला हा आजचा व्हिडिओ तुम्हाला, तर नक्कीच सांगा मला कमेंट करून. आणि जर व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you all.